नमस्कार मित्रांनो, ब्रह्मा मोटर्समध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मी राज कोळपकर. आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे मी Wagnor Wagnor एम एच चौदा पासिंगमध्ये आहे. ई वाय चौऱ्याहत्तर पंधरा गाडीचा नंबर आहे. गाडीचं इंटिरियर तुम्हाला दाखवतो. गाडी सप्टेंबर दोन हजार पंधरा, first owner, company fitted C N G. आतलं इंटिरियर बघा, अतिशय नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये. Android system, touchscreen, chilled A C chilled A C आहे. एकसष्ट हजार दोनशे चौसष्ट किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये. तुम्ही जर फॅमिलीसाठी गाडी बघत असाल तर अत्यंत सुंदर गाडी आहे. सस्पेन्शन्स वगैरे एकदम छान आहे गाडीचं. गाडी पूर्णपणे ही तुम्हाला फॅमिली यूजसाठी कामाला येईल. अतिशय सुंदर गाडी आहे. जर तुम्ही Wagnor बघत असाल तर ही गाडी तुमच्यासाठी आहे. एकसष्ट हजार दोनशे चौसष्ट किलोमीटर गाडीचं रनिंग आहे. फर्स्ट ऑनरमध्ये गाडी आहे. छान, अतिशय इंटेरियर खूप clean and neat and clean. फ्लोरिंगसुद्धा leather flooring करून घेतलेलं आहे. गाडीचं तुम्हाला बॅकसीट दाखवतो. एकदम कम्फर्टेबल आहे. सहा फुटाचा माणूस जरी गाडीमध्ये बसला तरी तो एकदम अत्य मागच्या सीटवर अत्यंत कम्फर्टेबलमध्ये असतो. त्याला कुठल्याही प्रकारचं काही ट्रबल नसतो. गाडीला हाईट छान आहे, त्याच्यामुळं आतमध्ये बसणाऱ्या लोकांना एकदम कम्फर्टेबल वाटतं. आणि तुम्हाला सर्वांना माहिती, Wagnor ही फॅमिली गाडी म्हणून ओळखली जाते. बघा, अशा पद्धतीने गाडीचा वन साईड लुक आहे. गाडी एम एच चौदा ई वाय चौऱ्याहत्तर पंधरा गाडीचा नंबर आहे. एम एच चौदा पुणे पिंपरी चिंचवड पासिंग आहे. फ्रंट व्ह्यू बघा, अतिशय सुंदर. तुम्हाला मी चारी बाजू दाखवणार आहे. अतिशय सुंदर गाडी आहे. फक्त गाडी विकणं हा आपला हेतू नाही आहे, तर प्रत्येक मिडल क्लास फॅमिलीकडे गाडी असावी हा आपला उद्देश आहे. नव्वद ते पंच्याण्णव टक्के चारही टायर आहे. स्टेपनीसुद्धा एकदम कडक कंडिशनमध्ये आहे. प्रत्येक सर्वसामान्य माणसाच्या घरामध्ये गाडी असावी हे आपल्या चॅनलच्या मार्फत आपण सर्वांना गाड्या पोच करतो आहे. चांगल्या गाड्या असतात आपल्याकडं. आणि व्हिडिओ शेअर करत चला. ज्यांना गाडी घ्यायची आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोच करा. आणि असंच आपल्या चॅनलला तुम्ही प्रेम द्या. खूप खूप प्रेम देताय तुम्ही, अजून प्रेम द्या. C N G fitted, company fitted C N G, दहा के जीची टाकी आहे आपली, गॅस टाकी. तुम्ही जर ऑनलाईन पंपावर गॅस भरला तर जवळजवळ साडेआठ किलोच्या आसपास गॅस याच्यामध्ये बसतो. गाडीला ॲव्हरेज खूप छान आहे. पस्तीसच्या आसपास गाडीचा ॲव्हरेज आहे. स्टेपनी, टूल किट वगैरे सर्व आहे गाडीमध्ये. बॅक साईडने असा व्ह्यू दिसतोय गाडीचा, अतिशय सुंदर. प्रत्येक मध्यमवर्गीय घरामध्ये फोर व्हीलर असावी असा हा आपला ध्येय आहे आणि ते तुमच्यामार्फत आपल्याला ते पूर्ण करायचे, यूट्यूबमार्फत पूर्ण करायचे. प्रत्येकाने हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आपल्या मित्रांना ज्यांना फॅमिली कार हवी आहे. अतिशय सुंदर गाडी आहे. तीन लाख पंच्याऐंशी हजार आपण गाडीची प्राईस ठेवलेली आहे.
त्याच्यावर आपण ऑल ओव्हर महाराष्ट्र लोनसुद्धा करून देणार आहोत. जर तुम्हाला कॅशमध्ये गाडी घ्यायची असेल तर तुम्हाला छान डिस्काउंट करून दिला जाईल. अतिशय सुंदर गाडी, चारही टायर नव्वद पंच्याण्णव टक्के आहे. गाडीची सर्व्हिसिंग देखील सुद्धा लेटेस्टमध्ये झालेली आहे. चारही टायर नव्वद पंच्याण्णव टक्के आहे. तुम्हाला गाडीला घेऊन एक रुपयाचाही खर्च करायचा नाही. बंपर टू बंपर गाडी पूर्ण ओरिजिनल आहे. गाडी फर्स्ट ऑनरमध्ये आहे. एम एच चौदा ई वाय चौऱ्याहत्तर पंधरा आपला पिंपरी चिंचवड पासिंग आहे. छान गाडी, कुठेही गाडीला काही काम नाही. फक्त गाडीमध्ये सी एन जी भरायचं आणि गाडी चालवायची. कुटुंबासाठी जर गाडी बघताय लगेच कॉल करा. स्क्रीनवर माझा नंबर दिसतोय. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा ह्या गाडी ही गाडी बघता येईल. गाडी आपली चाकण पुणे येथे आहे बघायला. तर परत एकदा तुम्हाला इंटेरियर दाखवतो. अशा पद्धतीने इंटेरियर आहे, असा लुक आहे गाडीचा आतमधला. गाडी खूप छान आहे. गाडी बघायला या, दोन शब्दात व्यवहार करू, गाडी तुम्हाला देऊन टाकू. लोन तुम्हाला जर कॅश नसेल, लोन करायचं, आपण लोनवर सुद्धा तुम्हाला ऑल ओव्हर महाराष्ट्र आपण लोन करून देऊ, काही हरकत नाही. फक्त तुमचा सिबिल चांगला असू द्या, आपण तुम्हाला लोन करून देऊ. प्रत्येक घरामध्ये गाडी प्रत्येक घरामध्ये गाडी गेली पाहिजे ह्या आपल्या चॅनलचा हेतू आहे. ब्रह्मा मोटर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तीन लाख पंच्याऐंशी हजार आपण गाडीची प्राईस ठेवलेली आहे. कॅश पेमेंट असेल तर तुम्हाला डिस्काउंट करून दिलं जाईल त्याच्यामध्ये थोडंफार. गाडीमध्ये कुठल्याही प्रकारचा खर्च नाही. गाडी बंपर टू बंपर पूर्ण ओरिजिनल आहे. तुम्हाला जर गाडी घ्यायची असेल किंवा गाडीबद्दल माहिती अजून हवी असेल तर स्क्रीनवर माझा नंबर आहे, मला लगेच कॉल करायचा. जास्त दिवस आपल्याकडे गाड्या राहत नाही. बऱ्याचदा गाडी गेल्यानंतर फोन येतात की गाडी आहे का, तर लगेच कॉल करा. गाडीचा इन्शुरन्ससुद्धा व्हॅलिड आहे, तुम्हाला कुठलाही खर्च करायचा नाही. अत्यंत छान फॅमिली कार आणि कलर खूप छान आहे. लगेच कॉल करा, गाडी बुक करा. गाडी चाकण पुणे येथे तुम्हाला बघायला मिळणार आहे. तीन लाख पंच्याऐंशी हजार गाडीची किंमत ठेवलेली आहे. तुमच्या मित्रा परिवाराला हा व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा, म्हणजे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल मला. तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.